विश्वासघात करून सत्तेत आलेल्या सरकारनं सत्तेत आल्यानंतर आधी विकास कामांना स्थगिती देण्याचं काम केलं, मात्र त्यांच्या नजरेतून महावितरणचं काम कसं सुटलं याचा किस्साच आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सांगितलाय. पवार यांच्या कृपेनं मला राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्यातूनच आपण विकास कामं करू शकलो, असंही आमदार तनपुरे यांनी म्हटलंय. राहुरी तालुक्यातल्या शेरी चिकलठाण येथे पाच एम व्ही ए क्षमतेच्या नवीन वीज उपकेंद्राचं लोकार्पण आणि विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी आमदार तनपुरे बोलत होते. अध्यक्षस्थानी सखाहरी काकडे होते, तर सरपंच डॉक्टर सुभाष काकडे, उपसरपंच आबासाहेब काळनर, भास्कर काळनर, दशरथ काळनर, महमद शेख, किसन काळनर, मच्छिंद्र काकडे, बापूसाहेब रोकडे, इसाक सय्यद, ज्ञानेश्वर बाचकर, दादासाहेब काळनर, संतोष माने, प्रभाकर गाडे, नारायण जाधव उपस्थित होते.
विना व्यत्यय काही कुठला मध्ये खंड न पडता वीज मिळावी एवढी माफक अपेक्षा एकविसाव्या शतकामध्ये आपण करतो. खरं माफक अपेक्षा आहे तशी पाहिली तर. आपल्या सुदैवानं महाविकास आघाडीचं सरकार आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली, आदरणीय शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये दोन हजार एकोणावीसला सत्तेमध्ये आलं. आणि मी या मतदारसंघातल्या जनतेच्या वतीनं, विशेषतः शेरी चिकलठाणच्या परिसराच्या वतीनं आदरणीय शरद पवार साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करेल की मला माझ्यासारख्या पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आलेल्या माणसाला, कार्यकर्त्याला या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी आदरणीय पवार साहेबांनी दिली. ती मला दिली नाही तर अख्ख्या मतदारसंघाला संधी त्या ठिकाणी दिली. आणि या संधीचं सोनं राज्यामध्ये काम करत असताना आपल्या मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यात देखील या संधीचं सोनं कसं करता येईल, या सत्तेचा उपयोग आपल्या प्रत्येक बांधवापर्यंत कसा करता येईल याचं दिवस रात्र तुम्हाला सांगतो मेहनत केली. जेव्हा कृषी धोरण दोन हजार वीस महाविकास आघाडीच्या सरकारनं आणलं, त्याच्या आधी शेतकऱ्याला कनेक्शन घ्यायला देखील दीड दीड वर्षाची वेटिंग होती, दीड वर्ष. पहिली काय गोष्ट त्यांनी केली असेल तर सगळ्या रस्त्याची कामं, अजून पंचवीस पंधरा ग्राम विकास विभागाची कामं, सभामंडपाची कामं, मोठ्या मोठ्या हायवेची कामं सगळी स्थगिती एका खटक्यात. पण त्यांच्या लक्षात आलं नाही की इथं सभा हे मंजूर झालं. खरंच सांगतो, मी जोक करत नाही, कारण हे टेंडर कसं असतं, सरकारकडे मंत्र्याकडे येत नाही. हे ही कंपनी आहे महावितरण कंपनी, त्यांच्या ऑफिस वेगळे, मंत्रालयाशी खूप लगेच एकदम डायरेक्ट संबंध येत नाही, म्हणून हे वाचलंय. पण माझ्या डोक्यात धाकधूक होतीच मात्र की अरे ह्यांच्या तर हे लक्षात आलं तर कधी काट मारतील आणि दुसऱ्या कुठल्या तालुक्यात घेऊन जातील ही टेन्शन होतं. पण सगळे अधिकारी मी मंत्री असल्या कारणानं ओळखीचे होते. मी खास एक आमचा पीए नेमला, त्याला ते सगळं म्हटलं तू दुसरं काहीच करायचं नाही म्हटलं, ही फाईल नाशिकला नगरवरनं नाशिकला घेऊन जायची, पुढचे वर्क ऑर्डरचे मंजुरी करता नाशिकवरनं तिकडे घेऊन जायची, तिकडे मग तू गेला की मला फोन लावून दे म्हणायचो. हे सोपं नाही, हे झालं हे तुम्हाला सांगतो, हे वाटतं एवढं सोपं नाही की फीत कापली कात्रीने एवढं नाही. हे सहा महिने गेले मला पुढचे ते सगळं ही प्रक्रिया करतं, कारण गुपचूप करायचं होतं, लई बोबाटा व्हायचा नव्हता. आणि जेव्हा एकदा त्या वर्क ऑर्डरवर कार्यारंभ आदेशवर सही झाली तेव्हा पेपरला डॉक्टर साहेब आपण जाहिरात दिली की हेच झालं. याच्याबरोबर अजूनही दोन चार होते. नाहीतर तुम्हाला सांगतो सरकारने लगेच स्थगिती लावते, त्यांच्या ते लक्षात आलं नाही खरं असं झाला विषय. म्हणून या सबस्टेशनचा असा हा खडतर प्रवास आहे. त्याच्या अगोदरचा तुमचा सगळा विजेचा खडतर प्रवास आणि आता हे सबस्टेशन असं सहजासहजी मंजूर झालेलं नाही, याच्या मागचा हा इतिहास आहे सगळा.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुनगे, राहुरी.